लाँग मार्च आपल्या अमरवन बुद्धविहार या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी उपस्थित वंदनीय भिक्खूगण, माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे या लाँग मार्चमध्ये समाजभूषण भीमराव हत्ती आंबेरे साहेब, परभणीचे पहिले बौद्ध महापौर रविभाऊ सोनकांबळे, सह्याद्रीचा वाघ सुधीर साळवे, सिद्धार्थजी भराडे, प्रदीप भाऊ वावळे, सचिन पाचपुंजे, आमचं सर्व तरुण मित्रमंडळ, सर्व माझ्या महिला, सर्वच. आणि आज सर्वप्रथम मी आपल्या सेलूच्या सर्व भीमसैनिकांचं अभिवादन अभिनंदन करतो की आपण या ठिकाणी आमच्या सर्वांसाठी इथं जेवणाची व्यवस्था केली, राहण्याची व्यवस्था केली, त्याबद्दल मी सेलूच्या सर्व भीमसैनिकाचे हार्दिक अभिनंदन करतो. बांधवांनो, 17 तारखेला आम्ही लाँग मार्च काढला होता, चौथा दिवस आहे. तुम्हाला सर्वांना 10 तारखेची घटना माहीत आहे. 10 तारखेला आपल्या परभणीमध्ये एक व्यक्तीने आमच्या संविधानाची विटंबना केली. विटंबना केल्यानंतर जे काही घडलं परभणीमध्ये, त्यामध्ये आपले दोन माणसं, आमचा सोमनाथ सूर्यवंशी, जो की संविधानाच्या सन्मानार्थ आंदोलनामध्ये येऊन बसून आंदोलन करत होता आणि पोलीसवाल्याच्या अत्याचाराची शूटिंग करत होता, त्याच कारणाने त्याला उचललं, बेदम मारलं आणि शेवटी एवढं मारलं की त्या सोमनाथचा जीव गेला. परभणीमध्ये 6 दिवसात जे घडलं, त्या 6 दिवसामध्ये असं आंदोलन परभणीमध्ये कधीही झालं नाही, ज्या आंदोलनामध्ये आंबेडकरी समाज जो की संविधानाच्या मार्गाने चालतो, शांततेच्या मार्गाने चालतो, त्या समाजाच्या आंदोलनाला गालबोट लावल्या गेलं. 100-150 जणांची टोळका परभणीच्या मुख्य मार्केटमध्ये घुसला, तोडफोड केली, तोंडाला रुमाल बांधलेले, तोंडाला माकड टोप्या घातलेले अशा लोकांनी तोडफोड केली आणि संध्याकाळी पोलीसवाल्यांनी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या 15-15 वर्षाच्या मुलीला उचललं, केस धरून घराच्या बाहेर काढलं. आमच्या वत्सलाबाई मानवतेला केस धरून पोलीस स्टेशनला ओढत ओढत नेलं. आमच्या मुलांना मारहाण केली, घाण घाण शिव्या दिल्या, बाबासाहेबाच्या घोषणा द्यायला लावल्या. दे म्हणे आता बाबासाहेबाच्या घोषणा. 11 वाजता घरात घुसणारे पोलीसवाले यांनी आपल्या तरुणांना, 31 तरुणांना एवढं बेदम मारलं, एवढं बेदम मारलं की त्याच्यामध्ये आपला सोमनाथ सूर्यवंशीचा जीव गेला. आमच्या वत्सलाबाई मानवतेच्या अंगावर बुट्ट घालून चढणारे पोलीसवाले, या पोलीसवाल्यांनी त्या अँजिओप्लास्टी झालेल्या बाईला एवढं मारलं आणि नंतर उड्या मारायला लावल्या. बांधवांनो, त्या महिलेला लघवीसाठी जायचं होतं, ती म्हणली मला बाथरूम जाऊ द्या. पोलीसवाल्यांनी बाथरूमला सुद्धा तिला जाऊ दिलं नाही. म्हणजे एवढा भयानक अत्याचार पोलिसांनी आपल्या समाजावर केला. बांधवांनो, लोकनेते विजय वाकोडे बाबा या परभणीला शांत करण्याचे काम करत असताना त्यांनी स्वतः डोळ्यांनी पाहिलं की माझ्या समाजावर जो अन्याय अन्याय अत्याचार व्हायला आहे हा चुकीचा आहे. सोमनाथ गेला, आमच्या घरात घुसून आमच्या बैलाला मारलं, आमच्या लहान लहान मुलीला मारलं. वाकोडे साहेबाच्या 40 वर्षाच्या संघर्षामध्ये, चळवळीमध्ये असं कधीही झालं नाही, त्यांनी कधी पाहिलं नव्हतं. आणि ते बघू लागले की माझ्या समोर जेव्हा मी इथं परभणीमध्ये शांतता प्रस्थापित करायलो, तिथं हे पोलीसवाले माझ्या समाजावर एवढा मोठा अन्याय अत्याचार करायलेत. आणि ज्या दिवशी 11 16 तारखेला, 15 तारखेला सोमनाथ गेला, सकाळी फोन आला आयजीचा, ते लवकर सिव्हिलला जा, इथं थांबा आणि काय जर परिस्थिती बिघडली तर मी तुम्हाला सगळ्यात पहिले तुम्हाला अटक करणार. वाकोडे साहेबांनी फक्त चहा पिऊन त्या दवाखान्यात जाऊन बसले बांधवांनो. फक्त चहा पिलेला माणूस सकाळी 7ला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सोमनाथची बॉडी संभाजीनगरला पाठवेपर्यंत तिथं बसून होता. दुपारी 4 वाजता थोडी खिचडी खाऊन 7 गोळ्या खाल्ल्या त्यांनी. संध्याकाळी नंतर गौतमनगरला मीटिंग झाली. दुसऱ्या दिवशी मोर्चा काढायचं ठरवलं, मोर्चा निघाला आणि त्या मोर्चातच त्यांना थोडं श्वास घ्यायला त्रास सुरू झाला. मी विचारलं काय झालं, काहून थांबले? काय नाही म्हणे, तू काय कर, मोर्चाच्या पुढे जाऊन थांब, मी येतो मागे. म्हणलं काय दुखायले का? नाही नाही, काय दुखत नाही. मग तिथून मोर्चातून आम्ही त्या ग्राउंडवर गेलो, बघतो स्टेजवर वडील नव्हते. मग त्यांच्या सहकार्याला फोन लावला, काय पिताजी? कुछ नहीं बोले, दवाखाने में लेके आया, थोडा सांस लेने को तकलीफ हो गई. मग डॉक्टरला मी स्वतः फोन केला, काय झालं म्हणलं साहेब? काय नाही म्हणले, वडिलांना 4 दिवसापासून त्रास होऊ लागला, त्यांना म्हणलं होतं तुम्ही आराम करा, त्यांना गोळी दिली ती गोळी सुद्धा खाल्ली नाही. ते वापस आंदोलनामध्ये आले आणि त्या आंदोलनामध्ये सोमनाथची बॉडी येईपर्यंत आणि तिथून सोमनाथची बॉडी अंत्ययात्रा निघेपर्यंत तिथं ते आंदोलनापाशी थांबले. वातावरण शांत ठेवण्याचं काम केलं आणि नंतर सोमनाथची बॉडी तिकडे अंत्ययात्रेला गेल्यानंतर तिथं एका जागी बसले. म्हणलं काय झालं? काय नाही म्हणे, ते शिवाजी चौकामध्ये दोघं तिघं आपले पोरं जरा धिंगाणा करायला बघून येतो.
तेव्हा त्यांना छाती दुखू लागली. तेव्हा सांगितलं असतं तर वाचले असते. पण त्यांना वाटलं की मी जर इथून जर समाजाला कळालं की माझी तब्येत खराब झाली तर त्या सोमनाथच्या अंत्ययात्रेमध्ये अडथळा येईल, पुन्हा वातावरण खराब होईल, म्हणून त्यांनी सांगितलं नाही. आणि आमचे राहुल घनसावंत त्यांच्या घरी जाऊन ते आराम करू लागले. मी म्हणलं, मग राहुल भाऊनी मला फोन केला का आशिष भाई म्हणे बाबा आपल्या इथं आराम करायचं. म्हणलं काय झालं, फोन द्या त्यांना. नाही नाही, बोलले नाही मला ते, फोनवर टाळाटाळ केली. आणि अर्ध्याच घंट्यानी, मग अर्ध्याच घंट्यानी त्यांना हार्ट अटॅक आला. ऑटोमध्ये गाडी बी नाही आपल्याकडे, गाडी कुठे, ऑटो घेऊन आले, ऑटो घेऊन आलो, ऑटो बी काय फास्ट पळाना. वडील माझ्या बाजूला बसले, काय झालं म्हणलं, असं बोलता येणार, खोकला लागू लागला, थकल्यासारखं खूप वाटू लागलं. मग त्याच्यामध्ये दवाखान्याच्या जवळजवळ जाता जाता आवाज बंद. मग डॉक्टरने अर्धा घंटा प्रयत्न केला बांधवांनो, पण काही झालं नाही. माझ्या वडिलांनी ज्या परभणीची शांतता राखण्याचा प्रयत्न केला, या पोलीस प्रशासनाच्या धमक्यामुळे माझ्या वडिलाचा जीव गेला. एवढा मोठा अन्याय या महाराष्ट्रात कधी झाला नाही बांधवांनो. आपल्या महिलाला केस धरू धरू मारले यांनी, आपल्या पोरांना कुत्र्यासारखं मारलं, कुत्र्यासारखं. त्या सोमनाथचा जीव गेला, जो सोमनाथ वडार समाजाचा आपला कार्यकर्ता संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरला होता, वकिलीचा विद्यार्थी जो जज होणार होता उद्या, त्याला सुद्धा मारून टाकले आराम करा पोलीस. आणि आता एक आम्ही 32 दिवसापासून जे आंदोलन केलं तिथे ग्राउंडवर, एक अधिकारी आला नाही, साला कलेक्टरचा एक अधिकारी, एसपीचा आला नाही. आणि जेव्हा आम्ही डिक्लेअर केलं की आता आम्ही परभणी मुंबईला चाललो, तेव्हा एसपी बोलवायला फोन करून इकडे या. कलेक्टर बोलवायला आमच्या ऑफिसला या, चर्चा करायची तुमच्याशी. चर्चा करायला गेलो, म्हणे लॉंग मार्च काढू नका. म्हणजे लॉंग मार्च तेव्हाच निघणार नाही जेव्हा या सोमनाथच्या मारेकऱ्याला 302चा गुन्हा दाखल होणार नाही आणि सर्व्हिस मधून रिमूव्ह होणार नाही, तोपर्यंत लॉंग मार्च थांबणार नाही. यांनी आम्हाला भरपूर आमिष दिले मित्रांनो. माझं मन डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला, आशिष तू असं कर तुझं तसं होईल, तू हे कर तुझं तसं होईल, तू करू नको. बाबा असले असते तर बाबाला केलं असतं. म्हणलं तुझ्या तू माझा बाप मला माहिती आहे, तुला माहिती आहे का मला माहिती आहे माझा बाप कसा होता तो. माझा बाप आता असला असता ना तर लॉंग मार्च करण्याची गरज सुद्धा पडली नसती, त्या परभणीचा न्याय भेटला असता तुम्हाला बांधवांनो. पण आज दुर्दैवाने माझे वडील गेले आहेत. हा लॉंग मार्च फक्त माझ्या वडिलासाठी नाही तर माझा भाऊ सोमनाथ सूर्यवंशी, त्याची आई, त्याच्या परिवाराला सुद्धा न्याय भेटला पाहिजे. म्हणून हा लॉंग मार्च एक लॉंग मार्च नामांतरासाठी निघाला होता, हा लॉंग मार्च आपल्या न्याय हक्कासाठी निघाला बांधवांनो. म्हणून मी तुम्हाला सर्वांना सेलूकरांना विनंती करतो की जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या लॉंग मार्च मध्ये उद्या आपण सहभागी व्हा.
आणि मुंबईपर्यंत ज्याला येता येईल त्यांनी मुंबईपर्यंत या, वाटूर फाट्यापर्यंत ज्याला येता येईल त्यांनी वाटूर फाट्यापर्यंत या. ज्याला फेसबुक व्हॉट्सअपवर चालवता येईल ते व्हॉट्सअप फेसबुकवर हे आंदोलन चालवा. ज्याला आर्थिक मदत करता येईल त्यांनी आंदोलनाला आर्थिक मदत करा. कोणाला वेळ देता येईल त्यांनी वेळ द्या, ज्याला टाइम देता येईल त्यांनी टाइम द्या, पैसे देता येतील पैसे द्या. पण हे लाँग मार्च आपलं आंदोलन थांबू देऊ नका, कारण की कोणत्याच आमदार खासदाराचा एक रुपया सुद्धा या आंदोलनामध्ये आपला नाही. आमच्या या सगळ्या मायमावल्या बसल्या, त्यांनी 32 दिवस आंदोलन चालवलं. त्याच मायमावल्याने एक एक रुपया जमा करून आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. मुंबईपर्यंत जायचंय. अनेक आम्हाला आमिष यायले जातात. मला स्वतःला सांगतो, 5 लाख रुपये घेऊन आले ते, 5 लाख रुपये म्हणलं ते तोंडावर मारले, तुझ्या चल सरक म्हणलं. माझा बाप गेला, 1 कोटी नाही 1000 कोटीची किंमत असलेला माझा बाप गेला म्हणलं. आमच्या सोमनाथ गेला, आमच्या सोमनाथच्या आईकडे 10 लाख रुपये घेऊन गेले. त्याची आई म्हणली, आमची आई म्हणली, हे 10 लाख रुपये बाळा तुला ठेव, मला न्याय दे न्याय. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत हा लाँग मार्च आम्ही थांबू देणार नाही बांधवांनो. आता 5चे 25 झालेत, फोन चालू आहेत, मॅनेज करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण तुम्हाला मी वाकोडे साहेबाचा मुलगा शपथ देतो, बाबासाहेबाची शपथ, हे आंदोलन मॅनेज होणार नाही. या आंदोलनाचा जो निकाल लागेल, जो काही अध्यादेश येईल ते पहिले मी या माझ्या समाजाला वाचून दाखवणार आहे. मान्य आहे का? समाज जर यस म्हणला तर यस, नाही तर नो. कारण माझे वाकोडे साहेब, माझे बाबा कधी चळवळीमध्ये गद्दारी केली नाही त्यांनी. आणि हे वाकोडे साहेबाचा मुलगा आशिष वाकोडे सुद्धा कधी चळवळीशी गद्दारी करणार नाही बांधवांनो. या महिला माझ्या भरोश्यावर आल्या त्या सगळ्या महिला. काल एका महिलेला शिंग लागलं गाईचं, ती बिचारी माझी आजी, माझी माय, लाटी आई, अरे काय वाघिणी आहेत या भीमाच्या परभणीहून. एक म्हणलं चलायचं का तर चलायचं म्हणल्या, मागं हटणार नाही त्या बाया. अशा आमच्या माय माऊल्याला माझा खरंच मला खूप अभिमान आहे की तुम्ही माझा समाज, वाकोडे साहेब नेहमी म्हणायचे की माझ्या समाजानं मला कधी उपाशी मरू दिलं नाही. समाजाची चळवळ वाकोडे साहेबांनी केली, एक रुपया कमवला नसतो जाऊ द्या, एक पैसे तर कोणी बी कमवतोय, पण इतकी इज्जत आणि इतकं नाव कोणीच कमवू शकत नाही बांधवांनो. प्रस्थापित लोकांच्या अंत्ययात्रेला सुद्धा 50,000 लोक नसतात. वाकोडे साहेबाच्या अंत्ययात्रेला ज्यांनी कधी नगरसेवकाच्या वरी कोणतं पद भूषवलं नाही, ज्याला कधी नंतर नगरसेवक सुद्धा होऊ दिलं नाही प्रस्थापितांनी, अशा माणसानं फक्त चळवळीच्या जीवावर 50,000 लोकांची अंत्ययात्रा त्या दिवशी निघाली बांधवांनो. हे चळवळीचं प्रेम आहे, समाजाचं प्रेम माझ्यावर आहे आणि हे चळवळीचं प्रेम, हे माझा समाज हे प्रेम माझ्यावर कंटिन्यू ठेवल, मला कधी एकटं पडू देणार नाही. हे माझे नेते समाज भूषण भीमराव हत्तीअंबिरे असतील, मिलिंद सावंत असतील, रविभाऊ सोनकांबळे असतील, सिद्धार्थ भराडे असतील, ते सर्व नेते, माझा भाऊ सुधीर साळवे असेल, आदरणीय भंतेगण असतील, सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी खंबीरपणे असेल ही अपेक्षा ठेवतो. आणि या लॉंग मार्च मध्ये बांधवांनो तुम्ही सहभागी व्हा. माझ्या वडिलाला पण न्याय मिळवून द्या, सोमनाथला न्याय मिळवून द्या, एवढी कळकळीची विनंती तुम्हाला करतो बांधवांनो. थांबतो. जय भीम.
हम तुम्हारे.
मित्रांनो, ज्या लॉंग मार्च जो निघलेला आहे, शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय भेटण्यासाठी निघलेला आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो, सोमनाथ सूर्यवंशी हा बायका जातीनं वडार होता. मला तरी वाटत नाही की वडार जातीच्या लोक 36,000 कोटी देवापैकी कुठल्या एका देवाला मानत असतात, पण वडार समाजावर आज आंबेडकर चळवळीचा उपकार आहे की वडार समाजामध्ये एक शूर पुरुष म्हणून आज लोक ते सोमनाथ सूर्यवंशीचा फोटो अख्ख्या भारतात लावायले. ही देण आंबेडकर चळवळीची आहे, ही ताकद आंबेडकर चळवळीची आहे. यानंतर परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने जे धरणे आंदोलन झाले 33 दिवस, ज्याचे नेतृत्व करत होते परभणीचे प्रथम महापौर, जयभीमचे महापौर सन्माननीय रविदादा सोनकांबळे यांना विनंती करतो की आपण लॉंग मार्चच्या चौथ्या दिवशी बोललं पाहिजे. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळ.